हे नशीब कधीही बदलू शकतं. कधी कधी कोणत्या बायकोला तिच्या नवऱ्याचा चांगला स्वभाव आहे म्हणून तिच्या मनात इन्सिक्युरिटी निर्माण होऊ शकते. मग असं होणार म्हणून आपण एक चांगलं व्यक्ती बनायचंच नाही का? पण इथेच तत्वज्ञान आपल्या कामी येतं. एक दिवस येईल जेव्हा मी इथून गेलेला असेल, जी लोक मला ओळखतात ती देखील गेलेली असतील आणि त्यानंतर येणाऱ्या पिढ्यान पिढ्या देखील निघून जातील. कोणीच इथे कोणती आठवण ठेवून जाऊ शकणार नाही. पण हे नैराश्यमय विचार नाहीये, ही एक ऑपॉर्च्युनिटी आहे सत्याच्या मार्गावर चालण्याची, खऱ्या देवाला ओळखण्याची. कुणी जर तुमच्या आयुष्यात येऊन असं म्हणत असेल की तुम्हाला या या गोष्टीविषयी राग यायला हवा, तुमचं हे हे नुकसान झालेलं आहे, तेव्हा कधी कधी आपल्याला प्रश्न पडतो की अरे भावा, मलाच त्याचं काही वाटत नाहीये, मग तू एवढं टेन्शन का घेतोयस? कधी या वेगळीही लोक आपल्या समोर येत असतात जे आपल्याला हिनावून बोलतात, किंवा एखादा ग्रुप असतो ज्याच्याकडून आपल्याला वाईट टाकण्यात येतं किंवा आपलं काहीतरी नुकसान करण्यात येतं आणि त्यांना आपण दुःखी व्हावं अशी अपेक्षा असते. अशा लोकांकडे दुर्लक्ष करा, कारण जसं की मार्कस ऑरेलियस म्हणतात, माझं काहीच नुकसान झालं नाही असं विचार करा, म्हणजे तुम्हाला काही नुकसान झालंय असं वाटणार नाही. आणि जर तुमचं काही नुकसान झालंय असं तुम्हाला वाटतच नसेल तर तुमचं काही नुकसानच झालेलं नसेल. आपण आपलं पूर्ण आयुष्य आपल्या या बाह्य गोष्टींच्या संचावर रचत असतो. माझ्याकडे एवढी एवढी प्रॉपर्टी आहे, माझ्याकडे एवढी लोकं आहेत, पण या सगळ्या गोष्टी या आपल्या नशिबावर अवलंबून असणाऱ्या असतात. या कोणत्याही क्षणी आपल्याकडून काढून घेतल्या जाऊ शकतात. जेव्हा आपल्याकडे या भौतिक गोष्टी येतात तेव्हा आपण स्वतःचं खरं अस्तित्व काय असतं यापासून खूप दूर जायला लागतो. तेव्हा अहंकारासारख्या निकामी गोष्टी आपल्या मनात वाढायला लागतात. या बाह्य गोष्टींना आपण जितकं जास्त महत्त्व देऊ तितके मोठे गुलाम आपण या गोष्टींचे बनत जाऊ. आणि जेव्हा नशीब ह्या गोष्टी आपल्याकडून काढून घेतं तेव्हा तेवढं मोठं दुःख आपल्या आयुष्यात येईल. आता हे नशीब कधीही बदलू शकतं. कधी कोणत्या बॉसला आपलं चांगलं काम केलेलं असलं तरी ते त्याला आवडत नाही, कारण त्याने त्याच्या मनातला जो न्यूनगंड आहे तो निर्माण झालेला असतो. कधी कधी कोणत्या बायकोला तिच्या नवऱ्याचा चांगला स्वभाव आहे म्हणून तिच्या मनात इन्सिक्युरिटी निर्माण होऊ शकते. मग असं होणार म्हणून आपण एक चांगलं व्यक्ती बनायचंच नाही का? अशा प्रकारची प्रश्न आपल्या मनात येत असतील. पण इथेच तत्वज्ञान आपल्या कामी येतं. आपल्याला काय आपलं आहे आणि काय नाही हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. ती पत्नी जरी त्या नवऱ्याची जोडीदार असली तरी ती काय आणि कसा विचार करेल यावर तो काही नियंत्रण ठेवू शकणार नाही, किंवा तो चांगलं काम करणारा व्यक्ती काही केल्या त्याच्या बॉसच्या मनातल्या इन्सिक्युरिटीवर नियंत्रण ठेवू शकणार नाही. एका दृष्टीने जर आपण स्वतःकडे पाहिलं तर या जगात आपलं म्हणावं अशी कोणतीच बाह्य गोष्ट नाही. फक्त आपली विचारशक्ती, निर्णय क्षमता आणि आपली वेळ एवढंच आपलं असतं. ह्या लोकांच्या मताआधी आपण स्वतःला कसे पाहतो आणि स्वतःच्या मनात एक चांगला व्यक्ती बनणं हे खूप गरजेचं आहे. कारण आपण आता असे डिस्कशन्स करतो की यावर्षी जगबुडी येणार आहे किंवा ग्लोबल वॉर्मिंग येणार आहे किंवा यासारख्या इतर गोष्टी येऊन हे जग सगळं नष्ट होणार आहे. तर काही लोक यावर विश्वास ठेवतात आणि काही ठेवत नाहीत. पण ते काही जरी असलं तरी एक ना एक दिवस तुमचं जग नष्ट होणारच आहे. एकतर ग्लोबल वॉर्मिंग सारख्या गोष्टींनी किंवा ज्या दिवशी तुमचा मृत्यू होईल त्या दिवशी तरी. म्हणजे मला म्हणायचं हे आहे की वैज्ञानिक जे काही म्हणत असतील की कित्येक वर्षाआधी पृथ्वीची निर्मिती झालेली आहे वगैरे, पण माझ्यासाठी तर ही पृथ्वी तेव्हाच निर्माण झाली ज्या दिवशी माझा जन्म झाला. आणि या माझ्या जगात जे काही घडतंय ते पाहणारा मी एकटाच माझ्या दृष्टिकोनातून पाहतोय. मग मला माझ्या जगात इतर लोक जे काही वागत असतील, कितीही इलॉजिकल किंवा कितीही क्रूरपणे वागत असतील, तरी ते जे काही आयुष्य जगतायत हा माझा प्रश्न नाहीये. माझा मूळ प्रश्न हा आहे की ज्या एक्सपिरियन्समध्ये माझा जन्म झाला, जिथे मला चांगल्या आणि वाईटाची पुरेपूर जाणीव आहे आणि एक निवड करण्याची शक्तीही दिलेली आहे, जिचा वापर करून मी काय चांगलं आणि काय वाईट हे निवडू शकतो आणि एका चांगल्या मार्गावर आयुष्य जगू शकतो, तिथे या विचारशक्तीचा वापर करून माझ्यातल्या आळसाला बाजूला ठेवून मी हे आयुष्य जगतोय का? कारण एक दिवस येईल जेव्हा मी इथून गेलेला असेल, जी लोकं मला ओळखतात ती देखील गेलेली असतील आणि त्यानंतर येणाऱ्या पिढ्यान पिढ्या देखील निघून जातील. कोणीच इथे कोणती आठवण ठेवून जाऊ शकणार नाही. एका दृष्टीने हा विचार ऐकणारी लोकं म्हणतील काय नैराश्यमय बोलतोय हा माणूस, पण हे नैराश्यमय विचार नाहीये. हीच एक ऑपॉर्च्युनिटी आहे सत्याच्या मार्गावर चालायची, खऱ्या देवाला ओळखण्याची. या विचारशक्तीचा वापर करून या जगात सद्गुणांनी जगून ज्या देवाने आपल्याला या जगात पाठवलंय त्याला या आयुष्य दिल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याची. हे आयुष्य अर्थहीन आणि नैराश्यमय नाहीये. किंवा एका व्यक्तीने मागे कमेंट केली होती की आपली निर्मिती ही ॲक्सिडेंटली झालेली आहे, आपल्या आयुष्याचा अर्थ काहीच नाहीये वगैरे वगैरे. तर असं नाहीये. आणि जर आपण अशा विषयात आळस करू लागलो किंवा जे खरं आपलं आहे अशा सद्गुणांचं पालन करण्याऐवजी बाह्य गोष्टी जसं की पैसा, संपत्ती किंवा इतर लोकांशी धूर्तपणे वागणे अशा विषयात अडकू लागलो तर आपल्याला समजणारच नाही की हळूहळू आपण कोणत्या गुहेत जाऊन अडकतोय. पण आज आत्ता या क्षणी आपल्याकडे एक संधी आहे, आपल्यातला आळस बाजूला ठेवून या सद्गुणांचा शोध घेऊन त्यांचं पालन करायला सुरुवात करण्याची. आणि ती सुरुवात ही आत्ताच केली पाहिजे, कारण आपल्याला वेळ ही खूप लिमिटेड मिळालेली आहे. ती पाहता पाहता संपत जाणार आहे. किती लवकर आपण दोन हजार पंधरा मधून दोन हजार पंचवीस मध्ये आलोय. कोरोनामध्ये जन्मलेली लेकरं आता पाच सहा वर्षाची झालेली आहेत. एवढ्या लवकर निघून जाणाऱ्या या वेळेचा आपल्याला सदुपयोग करायला हवा. आपल्याला ही वेळ कोणत्या गोष्टीविषयी तक्रार करण्यात किंवा एखाद्या बाह्य गोष्टीचं नुकसान झाल्यास त्याविषयी दुःख मानण्यात खर्च केली नाही पाहिजे. याचा सदुपयोग करून नेहमी मिळालेल्या गोष्टींविषयी कृतज्ञता वाटून घेण्यात आणि जे खरं आंतरिक समाधान आहे ते मिळवण्यात ही वेळ खर्च केली पाहिजे. आपला मूळ स्वभाव हाच असतो की आपल्याला एखाद्या गोष्टीचं दुःख मानत तिथेच त्या दुःखात घुटमळायला आवडत नाही, पण लोकच येतात आणि आपल्याला कन्व्हिन्स करू लागतात की बघ तुझं किती मोठं नुकसान झालंय, किंवा आपल्या मनात भीती निर्माण करण्याचा प्रयत्न ही लोकं करतात की बघ हा हा व्यक्ती आहे आणि याच्यामुळे तुझं हे हे नुकसान होऊ शकतं, हा तुझा जीव देखील घेऊ शकतो, तुझे पैसे लुबाडून घेऊ शकतो. पण हे सत्य नाहीये. इतर लोकांमुळे नुकसान तेव्हाच होतं जेव्हा आपण आपलं आयुष्य या अशा बाह्य गोष्टींवर रचलेलं असतं ज्या कधीही आपल्याकडून काढून घेऊ शकल्या जातील. इथे epictetus चं एक वाक्य खूप सुंदर आहे. epictetus म्हणतात, मी त्यांच्यावर हसतो ज्यांना वाटतं की माझं काहीतरी ते नुकसान करू शकतील. त्यांना हे माहिती नाही की मी कोण आहे, त्यांना हे माहिती नाही की मी काय विचार करतोय. जे माझं आहे, ज्याच्या सहवासात मी जगतो, त्या गोष्टींना तर ते स्पर्श देखील करू शकत नाहीत. आणि या विषयात seneca चंही एक खूप सुंदर वाक्य आहे, जेव्हा समृद्धी माझ्याकडून जाईल तेव्हा जाता जाता फक्त ती स्वतःलाच स्वतःसोबत नेईल, ती स्वतःसोबत माझं काहीच नेऊ शकणार नाही. आपल्याला या निसर्गाचे नियम समजून घेतले पाहिजेत. इथे दुसऱ्याला इजा पोहोचवल्याने आपलं काहीच फायदा होणार नाही, उलट आपल्याला मिळालेल्या आयुष्याचा तो अपमान असेल. इथे आपल्या नातेवाईकांशी पूर्ण प्रेमाने राहणे हेच आपलं कर्तव्य आहे. आता नातेवाईक हा शब्द म्हणजे तो जो माझ्या मावशीचा भाऊ किंवा काकाचा मुलगा असं नसून पूर्ण मानवजात असा होतो. तो कोणत्या धर्माचा किंवा कोणत्या जातीचा हे ठरवणारे आपणच असतो. माणूस जेव्हा जन्माला येतो तेव्हा तो सोबत काहीच आणत नाही, पण इथे आल्यावर त्याला एक धर्म दिला जातो, त्याला एक जात दिली जाते. मग आयुष्यभर तो त्याच्या कपाळावर लावलेल्या एका निरर्थक चिन्हासाठी लढत असतो आणि एका दिवशी मरतोही. पण सत्य हे आहे की आपण एकमेकांचे नातेवाईक आहोत. अवघे विश्वची माझे घर असं आपल्याकडे म्हटलं जातं आणि त्याचा विसर पडू दिलं नाही पाहिजे. कोणी वाईट वागतंय हा त्याचा प्रश्न आहे. मी तर माझं हे जग माझ्या डोळ्यांनी पाहतोय ना, माझ्या या फिल्मचा हिरो मीच आहे आणि हाच हिरो ठरवणार आहे की जेव्हा जगात सगळं वाईट घडत असतं तेव्हा देखील सद्गुणांचं पालन करून एक चांगलं जग निर्माण करणारा व्यक्ती हा ह्या जगात आहे. आपण असे बनू का? तर हो. हा प्रश्न आपल्या मनात आला म्हणजेच आपल्यात ते बनण्याची ताकद आहे. आपण मोठमोठ्या महान तत्वज्ञानांसारखे कधी बनणारच नाही या विचाराने निराश होऊन त्या दिशेकडची वाटचाल कधी सोडायची नसते, असं epictetus म्हणतात. धन्यवाद मित्र.